सुहास वैद्य हे एक चिंतनशील लेखक, संवेदनशील कवी आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत. सामाजिक अस्थिरतेबाबत ते आपल्या लेखणीतून आणि वक्तृत्वातून अतिशय परखडपणे टीका करतात. सामाजिक कार्याची आवड आणि चौफेर वाचनाची गोडी असल्याने त्यांनी गेल्या 20 वर्षात सामाजिक, राजकीय विषयावर चिंतनपर लेखन केले आहे. छत्रपती संभाजीनगर इथल्या डॉक्टर हेडगेवार रुग्णालयात सुहास वैद्य प्रशासन विभागात कार्यरत आहेत. सेवा कार्यास समर्पित आणि समरस असलेल्या अनेक व्यक्तींची लघुचरित्रे सुहास वैद्य यांनी लिहिली आहेत. त्यांचं पहिलं पुस्तक म्हणजे वैदेही. यात त्यांनी माता सीतेच्या त्यागाची कहाणी मांडली आहे. दुसरं पुस्तक असू आम्ही सुखाने पत्थर पायातील, या पुस्तकात कोविड महामारीच्या काळात ज्या सामान्य लोकांनी असामान्य कर्तृत्व दाखवून सेवा कार्याचा नवा मापदंड निर्माण केला त्यांच्या कार्याची ओळख आहे. सुहास वैद्य यांचं तिसरं पुस्तक शोधू चिंतनाचे रंगी हे नुकतंच प्रसिद्ध झालं आहे. त्याबाबत माहिती देत आहेत सुहास वैद्य.
हे माझं तिसरं पुस्तक आहे. खरं तर रूढार्थाने याला पुस्तक म्हणणं योग्य नाही, कारण माझ्या तत्कालीन सगळ्या लेखांचा संग्रह म्हणजे हे पुस्तक आहे. केव्हा तरी त्या त्यावेळेस वाटलेल्या ज्या घटना आहेत त्या घटनांबद्दल काहीतरी शब्दबद्ध करावं, काहीतरी लिहावं असं वाटलं आणि ते शब्दबद्ध केलेलं लेखांचा संग्रह म्हणजे हे पुस्तक आहे. सामाजिक काम करत होतो, विद्यार्थी परिषदेचे काम करत असताना अनेक घटना डोळ्यासमोर घडत होत्या आणि त्या सजगतेने कशा पाहायच्या हे विद्यार्थी परिषदेने शिकवलं. आणि मग त्या घटनांकडे पाहताना त्याची दुसरी बाजू, तिसरी बाजू, चौथी बाजू समजत गेली आणि मग त्या सगळ्या बाजूंचा विचार करून काहीतरी कागदावर उतरवलं पाहिजे असं त्या त्यावेळेस वाटत गेलं. पण जेव्हा केव्हा ते वाटत होतं त्या काळामध्ये त्याच्या प्रकाशित करण्याच्या, त्याच्या लोकांसमोर आणण्याच्या खूप मर्यादा होत्या. जेव्हा वाटलं तेव्हाच त्या मुद्रण माध्यमातून, छपाई माध्यमातूनच लोकांसमोर येत होत्या, पण त्याला खूपच मर्यादा होत्या. त्यामुळे ते लोकांसमोर येईल आणि आलं तरी ते मी जे म्हणतो त्या पद्धतीने येईल अशी शाश्वती किंवा शक्यता नव्हती. पण मधल्या काळामध्ये समाज माध्यमांमधून, फेसबुक असेल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांसमोर येण्याचा एक मोठा पर्याय माझ्यासारख्या नवोदित लेखकांना मिळाला. आणि मग पुन्हा एकदा त्या घटनांकडे दृष्टिकोन तो लोकांसमोर आणण्यासाठी एक चांगलं माध्यम माझ्या हाती लागलं. आणि मग त्या त्यावेळी जी घटना मला मनाला स्पर्शून गेली, जी घटना स्वस्थ करून गेली, अस्वस्थ करून गेली, ती प्रत्येक घटना मी शब्दबद्ध करत गेलो आणि लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला. योगायोगाने त्या सर्व घटनांकडे माझा जो दृष्टिकोन होता पाहण्याचा, त्याला लोकांनी अतिशय भरभरून प्रतिसाद दिला. लोकांनी त्याविषयी चांगल्या प्रतिक्रिया दिल्या आणि केव्हा तरी हे एकत्रित तू सुहास पुस्तक स्वरूपात लोकांसमोर आण असं सांगितलं सुद्धा.
पण कधी असं वाटलं नाही की ते पुस्तक स्वरूपात आणावं. पण आमचे मित्र अभय बापट कधी काळी आमचे पालक होते, त्यांनी या विषयाला मूर्त स्वरूप देण्याचा विडा उचलला आणि हे पुस्तक आपल्यासमोर आणण्याकरता मला भाग पाडलं. आणि आज हे पुस्तक आपल्यासमोर आणताना मला आनंद होतो. याचं कारण असं आहे की याची एक सलगता तुम्हाला वाचायला मिळेल. घटना जरी तत्कालीन असल्या तरी त्याच्यामध्ये मांडले गेलेले विचार हे कार्यकर्ता विकास प्रक्रियेचा एक चांगला सेतू होऊ शकतो, काही पायऱ्या होऊ शकतात आणि त्यातून एक सजग कार्यकर्ता निर्मितीचा एक सेतुबंध बांधला जाऊ शकतो असं मला वाटतं. त्या दृष्टीने हे पुस्तक आपल्याला आवडेल आणि आपल्याला ते वाचायला किंवा लोकांना द्यायला सुद्धा वाटतं, म्हणून हे पुस्तक मी आपल्यासमोर आणलेलं आहे. धन्यवाद.